Welcome to सखी सखीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आहे आषाढी एकादशी. आषाढी एकादशीच्या माझ्याकडून तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. डिशमध्ये सुंदर असा एक पदार्थ दिसत आहे, असं वाटेल हे काय आहे, तर हे आहेत रताळ्यापासून बनवलेले खुसखुशीत अशी बिस्किटे खास उपवासासाठी. खूपच कमी वेळेमध्ये आणि कमी पदार्थामध्ये तयार होतात. झटपट आपण रेसिपी पाहून घेऊयात. थालीपीठ बनवण्यासाठी मी तुम्हाला भाजणीची रेसिपी दाखवली आहे, तर ते भाजणीचं जे पीठ आहे ते मी या ठिकाणी घेतलं आहे. त्यानंतर उकडून रताळे घेतले आहेत. रताळे खूप जास्त उकडायचे नाहीत, अगदी हलकंसं रताळं उकडायचं आहे आणि किसून घ्यायचं आहे. साजूक तूप घेतलं आहे आणि थोडीशी पिठी साखर घेतली आहे. चला तर मग आता डिटेलमध्ये रेसिपी सुरू करूयात. या ठिकाणी मी दोन चमचे साजूक तूप एका भांड्यामध्ये किंवा एका हल छोट्याशा वाटीमध्ये घेतलेलं आहे. खूप जास्त याला भांडेही भरत नाहीत, अगदी साधी सिंपल आणि सोपी खुसखुशीत बिस्किटे मस्त अशी तयार होतात. तर हे रूम टेम्परेचरचं साजूक तूप आहे, याला हलकंसं आपल्याला हलवून घ्यायचं आहे. दोन चमचे मी या ठिकाणी साजूक तूप घेतलं आहे. साधारणपणे दहा ते बारा एवढी बिस्किटे आपण या ठिकाणी बनवणार आहोत. खूप छान आणि खुसखुशीत अशी बिस्किटे होतात. हलकंसं तुपाला आपण हलवून घेतल्यानंतर यामध्ये पिठी साखर घालायची आहे. साधारणपणे पन्नास ग्रॅम एवढी ही पिठी साखर असेल. पिठी साखर घातल्यानंतर परत एकदा याला छान असं मस्त हलवत राहायचं आहे. कमीत कमी तीन ते चार मिनिट तरी याला छान हलवायचं आहे. हे मिश्रण जे आहे ते हलकंसं पातळ व्हायला सुरुवात होते. हे मिश्रण हलकंसं पातळ झालं की यामध्ये आपल्याला उकडून किसून घेतलेले जे रताळं आहेत ते घालायचे आहेत. तर या ठिकाणी मी साधारणपणे एक वाटी एवढा रताळ्याचा किस घेतला आहे. या रताळ्याला मी फक्त एक शिट्टी काढून घेतली आहे. खूप जास्त रताळा जो आहे तो खूप जास्त ओव्हरकुक करायचा नाही, अगदी हलकासा उकडायचा आहे आणि छानपैकी किसून तो या बॅटरमध्ये घालायचा आहे. बिस्किटे खूप छान खमंग आणि खुसखुशीत होतात. नुसत्या पिठाचेही बा बिस्किटे होतात, पण थोडंसं रताळं वगैरे ॲड केलं तर त्याला छान मस्त असा एक फ्लेवर येतो. आता रताळं यामध्ये छानपैकी मिक्स करून झालं आहे. आता यामध्ये आपल्याला जेवढं यामध्ये बसेल तेवढं यामध्ये आपल्याला पीठ ॲड करायचं आहे. तर भाजणीचं जे पीठ आहे तेच पीठ मी बिस्किटासाठी वापरत आहे. भाजणीची रेसिपी कशी करायची किंवा उपवासाचं थालीपीठ कसं करायचं याची रेसिपी ऑलरेडी अपलोड केलेली आहे. याची लिंक मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये देणारच आहे. तर या ठिकाणी या मिश्रणामध्ये जेवढं पीठ मावेल तेवढं मी पीठ या ठिकाणी घेतलं आहे आणि छानपैकी त्याला एक व्यवस्थित एकजीव होईपर्यंत आपल्याला मळून घ्यायचं आहे. खूप जास्त पातळही नाही, खूप जास्त हार्डही नाही, असं मस्त असं मळून घ्यायचं आहे. यामध्ये तूप आणि रताळे असल्यामुळे खूप त्याचं छान असं मस्त मिश्रण होऊन जातं. असा छान मस्त गोळा होतो. मस्त असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. पीठ हाताला खूप मऊसूत असं लागतं. तुपामुळं पिठाचा खूप मस्त असा छान वास येतो. आता छानपैकी पीठ आपलं तयार झालेलं आहे. पिठाची एक गोळी तयार होते की नाही हे एकदा चेक करून घ्यायचं आहे. पिठाची मस्त अशी गोळी तयार व्हायला लागलं की समजायचं पीठ खूपच मस्त असं झालेलं आहे. आता एका प्लेटला हलकंसं तूप लावून घ्यायचं आहे.
आपण जे पीठ घेतलं आहे त्या पिठातून एक हलकीशी गोळी घ्यायची आहे. या गोळीला मस्त असं प्रेस करायचं आहे आणि कडेने चिरा पडू नयेत म्हणून हातावरती गोल गोल असं करून घ्यायचं आहे. कसं करायचं हे मला शब्दामध्ये मांडता येत नाही, मी व्हिडिओमध्ये दाखवलं आहे त्याप्रमाणे मस्त करायचं. खूप छान मस्त असा गोल आकार येतो अगदी बिस्किटाप्रमाणे. तुम्ही या ठिकाणी झाकणाचा वगैरेही वापर करू शकता, पण विनाकारण वेळ वायाला घालण्यात काही अर्थ नाही. हातानेही केल्यास सहजच जमून जाते. असं मस्त पेढ्यासारखं करायचं आहे आणि नंतर याला हातावरती गोल गोल हलकंसं प्रेस करायचं आहे. मस्त छान असा आकार येतो. हाताला हलकंसं तूप लावून घेतलं तरी चालेल. प्लेटला पण व्यवस्थित तूप लावून घ्या. माझ्याकडून एक चूक झाली होती, मध्ये तूप थोडंसं कमी लागलं होतं, तर ती बिस्किटे उलटी करताना व्यवस्थित उलटी करता आली नव्हती. आता या ठिकाणी जेवढं आपलं पीठ होतं तेवढी बिस्किटे तयार करून झाली आहेत. वरून कुठलेही ड्रायफ्रूट्स तुम्ही चिटकू शकता. या ठिकाणी मी बदाम जे आहे ते चिटकून घेतलं आहे. अगोदरच पॅन जो आहे तो हीट होण्यासाठी ठेवला होता, त्यावरती काचेचं झाकण ठेवलं होतं, पण नंतर असं लक्षात आलं की नको, कदाचित काच खूप गरम होऊन त्याला तडा जाऊ शकतो, म्हणून मी नंतर यावरती स्टीलचं झाकण ठेवलं. स्टीलचं झाकण ठेवून पंधरा मिनिटे व्यवस्थित त्याला लो फ्लेमवरती हलकंसं बेक करण्याचा प्रयत्न केला. पंधरा मिनिटानंतर झाकण खोललं आणि चेक केलं तर बिस्किटे मला अजूनही थोडीशी कच्ची अशी वाटत होती, म्हणून मी याची साईड चेंज केली आणि परत याला गरम होण्यासाठी ठेवून दिलं. परत एकदा पंधरा मिनिटासाठी, म्हणजे साधारणपणे दीड अर्धा तास मी या सर्व बिस्किटांना व्यवस्थित साईड चेंज करून कुक करून घेतला आहे. याची फ्लेम जी आहे गॅसची ती मी लो ठेवली होती. मधले जे दोन बिस्किट आहेत त्या त्याच्या खाली तूप जरा कमी लागलं होतं, म्हणून ती बिस्किटे काही केला उलटी होतच नव्हती, म्हणून मी यांना असंच ठेवून दिलं. तर प्लेटला जे तूप आहे ते व्यवस्थित लावून घ्या, म्हणजे असं होणार नाही. बिस्किटे खूप छान आणि मस्त अशी झाली होती. खूप जास्त असा वेळ लागत नाही, पसाराही खूप जास्त होत नाही. अगदी कमी साहित्यात आणि कमी वेळेमध्ये आपली बिस्किटे तयार होतात. अर्धा तास जो याला हीट करण्यासाठी वेळ द्यावा लागतो, तर त्यावेळेमध्ये आपलं एक्स्ट्राचं जे काही काम असेल ते होऊन जातं. या ठिकाणी तुम्ही थंड झाल्यानंतर बिस्किटांचा लुक पाहू शकता. खूपच अप्रतिम अशी बिस्किटे होतात, खायला खूप टेस्टी अशी लागतात. साधारणपणे पंधरा ते वीस दिवस तरी आरामात टिकतात. उपवासाच्या दिवशी घरामध्ये कोणी पाहुणे वगैरे आले तर चहासोबत सर्व करण्यासाठी अतिशय उत्तम पर्याय. पोटही भरते आणि लवकर भूकही लागत नाही. प्रवासात नेण्यासाठी अतिशय बेस्ट ऑप्शन आहे. तर नक्की एकदा याप्रमाणे बिस्किटे तयार करून पहा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्याकडे बिस्किटे थंड होण्यापर्यंतचाही कोणाकडे वेळ नसतो किंवा एकदा पदार्थ तयार झाल्यानंतर कुणी दम धरत नाही. अगदी बिस्किटे गरम गरमच होती तेव्हा सर्वांना ती खायची होती.
लल्ला तर पहिलं देत असते मी खायला. लल्ला पहिला बिस्किट खातो.
खूप मस्त असे आमच्याकडे झटपट सर्विंग होऊन जाते आणि ही सर्विंग केल्यानंतर मला पण खूप भारी असं वाटतं.
वाव, छान लागते. ए मनाला दे ना, मनाला दे ना, मनाला याला दे, याला दे, थोडं दे ना, थोडं दे ना.
या महाराजांना मी बिस्किट देणार नाही, कारण यांनी मला बिस्किटे तयार होईपर्यंत खूप त्रास दिला आहे. परत एकदा तुम्हा सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.